Maval Loksabha निवडणुकीसाठी आता अवघा एक महिना उरला असून आता निवडणूक प्रचारालाही वेग आलाय. दरम्यान खासदार श्रीरंग बारणे यांना पुन्हा निवडून आणण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे हे ॲक्शन मोडवर आले असून मतदारसंघात आढावा बैठकांचा धडाका सुरू केलाय. त्याचप्रमाणे काल शिवसेना बीड जिल्हा परिषद विभागाची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. मावळ लोकसभेसाठी 13 मे रोजी मतदान होणार आहे. महायुतीकडून श्रीरंग बारणे हे तिसऱ्यांदा लोकसभेच्या रिंगणात असणार आहेत. त्यांच्यासमोर महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचं आव्हान असणार आहे. दरम्यान कर्जत खालापूर मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य मिळवून देत बारणेंना पुन्हा खासदार करण्याचा निर्धार आमदार महेंद्र थोरवे यांनी केलाय. त्यासाठी ते कामाला लागले असून प्रत्येक जिल्हा परिषद, पंचायत समिती विभागात आढावा बैठकांचं सत्र सुरू आहे. त्याचप्रमाणे काल तमनाथ येथे शिवसेना बीड जिल्हा परिषद विभागाची आढावा बैठक संपन्न झाली.
कर्जत मतदारसंघ सुद्धा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तो शेवटपर्यंत शिवसेनेचाच बालेकिल्ला राहील, यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या कोणाच्या मनामध्ये नाही. अतिशय चांगलं काम आपण या मतदारसंघामध्ये उभं केलेलं आहे. कार्यकर्त्यांची फळी मोठ्या प्रमाणात उभी राहिलेली आहे. या साऱ्यांनाच विश्वासात घेऊन जे जे घटक पक्ष आहेत, जे जे महायुतीतले घटक पक्ष आहेत, या साऱ्यांना बरोबर घेऊन आपण एक मोठं काम या मोठ्या मतदारसंघामध्ये आपल्याला उभं करायचं आहे. आणि म्हणून आगामी येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुका 13 मेला त्या ठिकाणी या ठिकाणी होत आहेत. मावळ मतदारसंघाची निवडणूक ही 13 मेला आहे. कार्यकर्त्यांनी गाफील न राहता, जरी आपली महायुती मोठी असली तरी शिवसैनिकांनी गाफील न राहता आपण एकत्र पण त्या ठिकाणी मोठं काम उभं करावं. सारेजण आपण एकत्र पण त्याचं नियोजन आपण सक्षमपणे त्या ठिकाणी उभं करावं, तेव्हाच आपल्याला मोठं काम या कर्जत मतदारसंघात उभं करता येईल.
यावेळी उत्तर रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, जिल्हा संघटक अरुण देशमुख, विधानसभा संघटक शिवराम बदे, तालुका प्रमुख संभाजी जगताप, माजी उपसभापती मनोहर थोरवे, तसंच युवा सेना, महिला आघाडी, शाखा प्रमुख, शिवदूत ग्रामपंचायत प्रमुख आदी मान्यवर उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.